नमस्कार मित्रांनो, देव माणूस, वैजू नंबर 1 आणि अप्पी आमची कलेक्टर मालिकेतून छोट्या मोठ्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री नीलम पांचाळ हिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या आईचं सोमवारी दुःखद निधन झाले आहे. त्या 74 वर्षाच्या होत्या. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते, पण अखेर त्यांची प्राणज्योत मावळली. नीलम पांचाळची आई वसंतीबेन पांचाळ यांचे सोमवारी निधन झाले. आईसाठी प्रार्थना करा अशी इंस्टाग्रामवर तिने पोस्ट शेअर केली होती. पण उपचार सुरू असतानाच 11 मार्च रोजी नीलमच्या आईचे दुःखद निधन झाले. अभिनेत्रीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ही माहिती दिली. नीलम पांचाळ ही गुजराती अभिनेत्री आहे. तिला हेलारो या चित्रपटातील भूमिकेसाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. ती मराठी मालिका अभिनेता लेखक मिहिर राजदा यांची पत्नी आहे. सध्या नीलम हिच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.